नमस्कार मित्रांनो, infinity spardha pariksha academy YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओचा टॉपिक आपला एक महत्त्वपूर्ण असणार आहे. बघा, आपण कंबाईनची तयारी करतोय आणि या कंबाईनमध्ये खूप सारे पद आहेत, पण आपल्याला नेमकी कोणत्या पदाची तयारी करायची आहे हे कधी काही मुलांना माहिती असतं, मग काही मुलांना माहिती नसतं. मग त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे की तुम्ही कोणत्या पदासाठी तयारी करू शकतात, विविध पदांचं स्वरूप काय आणि psi, sti, aso आणि SR, तर या चारींपैकी सर्वात बेस्ट पोस्ट कोणती, सर्वात चांगली पोस्ट कोणती आहे तुमच्या जीवनासाठी असो, बाकीचे विविध पॅरामीटरसाठी असो, तर हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, कुठलीही पोस्टचा पहिला क्रायटेरिया काय असतो मुलांचा, तो म्हणजे पगार किती त्याला. तर पगारामध्ये पाहायला झालं तर सगळ्यांची वेतन श्रेणी जी ना मित्रांनो H14 आहे. H14 असल्यामुळे यांची वेतन श्रेणी 38,600 ते 1,22,800 आणि हे सर्वच्या सर्व एकच कॅटेगरीमध्ये आहेत. कोणते? अराजपत्रित म्हणजे नॉन गॅजेटेड आहे आणि सर्वच्या सर्व ग्रुप बीच्या आहेत या. म्हणजेच काय की पगार हा जर पॅरामीटर घेतला ना मित्रांनो, तर त्याच्यामध्ये आपण याला कंपॅरिझन नाही करू शकत. का नाही करू शकत? सगळ्यांचा पगार सेम आहे, तसेच त्यांची श्रेणी पण सेम आहे ना, कारण की नॉन गॅजेटेड आणि ग्रुप बीची पोस्ट आहे, या पॅरामीटरवर त्यांची तुलना नाही होऊ शकत. मग आपल्याला वेगळे पॅरामीटर जे आहेत तर ते बघावे लागतील की ज्याच्यानुसार आपल्याला कळेल की या चारींपैकी कोणती पोस्ट जी आहे ती सगळ्यात चांगली आहे. तर ते आपण पुढे जे आहे तर ते आता आपण पाहणार आहोत. बघा, पहिला जो क्रायटेरिया असेल ना तर तो आहे कामाचे स्वरूप कसं आहे, म्हणजे एखाद्या ठिकाणी काम किती जास्त आहे किती कमी आहे, तर याच्यावरून जे आहे तर ते कळतं. बघा, सगळ्यात आधी जे महत्वाचं पद आहे ना तर ते म्हणजे PSI. PSI ला कामाचं तास नाही मित्रांनो. पहिले म्हणजे हा जो व्यक्ती आहे ना, इथं कोणी PSI select होईल तर तो 24/7 म्हणजे तो कायम जॉबवरच असतो. म्हणजे तो जरी घरी आला ना, म्हणजे त्याला दुसऱ्या मिनिटाला फोन आला की तुम्हाला यायचंय, तर तो कारण नाही सांगू शकत मी बाहेर आहे, मी आजारी आहे, तो कारण सांगू शकत नाही. PSI ला एनी how म्हणजे त्या विचारू शकत नाही कारण, आणि तो कारण देऊ पण नाही शकत. मग सुट्टी जरी घेतली असेल ना ऑफिशियली की मी सुट्टीवर आहे, मला बरं वाटत नाही, तरी त्याला जे आहे तर ते जॉबवर यावं लागेल, कारण की याचा जॉब जो आहे, जॉबची वेळ ही 24/7 एवढीच असते. जरी देखील त्यांना काही काम दिलेलं असं सामान्य वेळेत त्यांना तेवढं काम असतंच. पुढचं ASO, assistant sectional officer. ASO हा मंत्रालयात कामाला असतो मित्रांनो, आणि ASO हा मुंबईत कामाला असल्यामुळे याला देखील कामाचा थोडासा भार जो आहे त्याच्यावर असतोच, कारण की खूप साऱ्या फाईल्स असतात आणि एखाद्या वेळी सरकारने काही योजना काही गोष्टी राबवायच्या ठरवल्या ना तर यांना थोडंसं काम लागून जातं. सामान्य परिस्थितीत एवढे यांना काम नसतं, परंतु थोडंसं असामान्य परिस्थिती असेल यांना पण काम लागतं.
या कामाच्या स्वरूपामध्ये म्हणजे सगळ्यात जास्त काम जर कोणाला असू शकतं ना तर ते SR ला आहे मित्रांनो. SRचं काम म्हणजे कधीच थांबण्यासारखं नसतं, म्हणजे ते कंटिन्यू चालू ठेवावं लागतं. इव्हन दो हा जर सुट्टीवर असतो ना तर याच्या जागी कोणता तरी ऑफिसर अपॉइंट करावा लागतो, तेव्हा ते काम पुढे जातं. कारण की तुम्हाला सांगतो SR वर खूप गोष्टी डिपेंड असतात ना. सब रजिस्टर, तुम्ही घर घेतलं, ते घर तुमच्या नावावर करायचंय तर ते कुठून होणार आहे? सब रजिस्टर ऑफिसमधूनच होणार आहे. तुम्हाला स्टॅम्प ड्युटी भरायची, कुठे जावं भरावं लागणार आहे? SR ऑफिसला जाऊन भरावं लागणार आहे. म्हणून हा व्यक्ती असणं गरजेचं आहे. म्हणूनच याला पण कामाचे तास खूप जास्त असतात, म्हणजे याचा पण खूप हेवी वर्कलोड असतो. म्हणजे असं नाही होणार की दुय्यम निबंधक बसलाय, मोबाईलमध्ये बघतोय, व्हॉट्सअप मेसेज आलेले, असं होणारच नाही. एकदम क्वचित ते दिसायला भेटेल. हा ऑफिसला गेला तर ऑफिस निघेपर्यंत 5-6 वाजेपर्यंत तर हा कामावरच असतो. या कामाच्या स्वरूपामध्ये सगळ्यात म्हणजे कामाचं थोडंसं लोड कमी असणं, सुरुवातीच्या दिवसात कामं कमी असणं, असं जे पद आहे ना मित्रांनो ते एकमेव पद आहे STI. सुरुवातीला मुलं 1 ते 1.5 वर्षे ना यांना जास्त कामच नसतात, यांना फक्त एकच सांगण्यात आलेलं असतं, फक्त ऑफिसला यायचं आणि जाताना व्यवस्थित जायचं, म्हणजे एवढं सांगितलं असतं. ऑफिस टाइम मध्येच यांना सगळ्या गोष्टी असतात. इव्हन दो मुलं काय करतात, खूप सारे मुलं जेव्हा नवीन जॉईनिंग होतात ना, STI सोबत पुस्तक घेऊन जातात, लॅपटॉप घेऊन जातात, टॅबलेट घेऊन जातात, तिथंच काही ऑनलाईन लेक्चर बघत बसतात, तिथंच काहीतरी अभ्यास करत बसतात. कारण की सुरुवातीला यांना आहे ना एवढं लगेच यांच्याकडे काही गोष्टी ना हँडओव्हर नाही करतायत, म्हणून यांना थोड्या थोड्या गोष्टी दिल्या जातात. म्हणून सुरुवातीचे 1 ते 1.5 वर्ष यांना जे आहे ना थोडंसं काम कमी असतं. या कामाच्या स्वरूपानुसार जर मी रँकिंग करायचं ठरवलं ना तर PSI हा 1 नंबरलाच द्यावा लागेल मला, कारण की PSIच्या जॉबची म्हणजे पोलिसांच्या जॉबची बराबरी आपण करू शकत नाही. 2 नंबरला हा द्यावा लागेल, 3 नंबरला हा द्यावा लागेल आणि 4 नंबरला ही पोस्ट येईल. जे जर तुम्हाला थोडंसं कमी काम पाहिजे असेल तर थोडं STI prefer करा, आणि जर तुम्हाला कामाशी काही घेणं देणं नसेल, काम किती राहू द्या आणि तुम्हाला चांगलंच काम करायचं असेल तर तुम्ही PSI किंवा SR या दोघांपैकी एक पोस्ट घेऊ शकता. पुढचं सुविधा, हा ते <clears throat> म्हणजे सुविधा काय काय भेटू शकतात बघा. यांच्यापैकी असं कोणीच नाहीये की त्याला म्हणजे राहायला घर भेटेल, नोकर बिकर भेटेल, हे भेटेल. फक्त PSI ला हे भेटू शकतं, गाडी वगैरे तुम्हाला भेटू शकते घेऊन जायला घेऊन यायला, हा ऑफिशियल कामांसाठी. बट बाकी कोणाला काही अशी गव्हर्नमेंटची काही कार वगैरे काहीच गोष्टी नसतात. सुविधेच्या बाबतीत फक्त त्यांना मेन म्हणजे पगारच असतो, बाकी काही गोष्टी नसतात. आणि यांच्यामध्ये सुविधा असतील तर ते या PSI ला जे आहेत तर ते असू शकतात. याच्यामध्ये या कोणत्याही क्रायटेरियामध्ये जे आहेत तर ते सुविधा काही याच्यात जास्त नसतात. पुढचं आहे कामाचे ठिकाण. हा फार एक मेजर पॅरामीटर आहे मित्रांनो. खूप साऱ्या म्हणजे मुलींसाठी तर हा महत्वाचा आहे, ज्या गृहिणी आहेत, ज्या मॅरिड वुमन आहेत त्यांच्यासाठी एक महत्वाचं हा एक पॅरामीटर आहे.
जर कोणी मुलगी किंवा एखादा व्यक्ती असेल आणि त्याला मुंबई नाहीच आवडत जायला, आता वेरियस रिझन असू शकतं, गावापासून जास्त दूर आहे, नातेवाईकांपासून दूर आहे, राहण्याचं ठिकाण नाही, तर त्याने aso कधीच सिलेक्ट करावा नाही. कारण की aso हे फक्त मुंबईसाठी आहे मित्रांनो. हा जॉब फक्त मुंबईला आहे, म्हणजे मुंबईतच राहतात तुम्ही, मुंबईतच तुमचं काय प्रमोशन होईल होतं, मुंबईतच तुम्ही इकडे तिकडे बदली होते तुमची, जे होईल ते मुंबईमध्ये. हा, तर ते ASOचं फक्त मंत्रालय चेंज झालं ना तर तुम्हाला मंत्रालयासोबत तिथंच जावं लागतं. आता म्हणजे काही राज्यांमध्ये कसं झालंय, मंत्रालय थोडे शिफ्ट झालेले आहेत. मुंबई ही म्हणजे कोस्ट सिटी असल्यामुळे भविष्यात जर क्लायमेट चेंजमुळे पाण्याचं हे पातळी जास्त झाली तर मुंबईवरून नवी मुंबईला जाऊ शकतं, नवी मुंबईवरून तिसऱ्या मुंबईला जाऊ शकतं. हा, तर हे अशा पद्धतीने मंत्रालयानुसार यांची पोस्टिंग होईल. सध्या मंत्रालय मुंबई इथेच आहे म्हणून यांची पोस्टिंग मुंबईमध्येच आहे. म्हणजे ज्यांना मुंबई हे आवडतच नाही शहर किंवा ज्यांना मुंबई खूप आवडतं तर त्यांनी aso घ्यावं, कारण की ते कायमच मुंबईमध्येच राहणार आहेत ते. दुसरं, STI ची पण पोस्टिंग होते, पण एक लक्षात घ्या, STI च्या 80% पोस्टिंग या MMR region मध्ये होतात मित्रांनो. म्हणजे मुंबई, ठाणे, नवी मुंबई हा जो रिजन आहे ना पूर्ण MMRDA चा, तर त्या सर्व MMRDA च्या रिजन मध्येच 80% पोस्टिंग तिथं होते, कारण की महाराष्ट्राचा खूप सारा रेव्हेन्यू हा तिथून येतो. राहिल्या काही जागा असतील पुण्यात असतात, पण पुण्याच्या जागेचं काय असतं मित्रांनो, खूप लोकांना पुणे लागतं कारण की भविष्याचा अभ्यास वगैरे करायला, पण पुण्याच्या रँक जागेमध्ये ज्याची रँक जास्त असते ना तर तो सुरुवातीलाच पुणे घेऊन जातो. ज्याची STI मध्ये चांगली रँक नसते ना मग शेवटी त्याला ते ठाणे, मुंबई, नवी मुंबई हा जो रिजन आहे ना MMRDA चा, तिथंच त्याची पोस्टिंग असते. आणि याचं पुढचं जे प्रमोशन होतं ना STO म्हणजे ऑफिसर, हा इन्स्पेक्टरचा ऑफिसर होतो, तर त्याला पुन्हा मुंबईलाच जावं लागतं आणि मग त्याला हे करावं लागतं. म्हणूनच जे आहे तर ती ही पण शेवटी मुंबईमध्ये जावंच लागतं काही लोकांना, पण काही 20-30% मुलं असतात की त्यांना बाकीची पोस्टिंग भेटू शकते. पुढचं PSI सुरुवातीचे काही दिवस असतात, काही महिने वर्ष असतात, तर ते तुम्हाला माहिती आहे, थोडं नक्सली रिजन, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, विदर्भात थोडेसे आपल्याला हे काढावे लागतात. मुली वगैरे असतील तर त्यांना नागपूर वगैरे दिलं जातं, म्हणजे असं नाही की त्यांना गडचिरोली, पण तरी पण सुरुवातीचे काही वर्ष यांना थोडंसं दूरच राहावं लागतं आणि यांच्या काही कामाचं ठिकाणाचं पण यांचं पण काही नसतं, म्हणून हे कुठे येऊ शकतं. आणि हे STIचं झालं जरी ना, हे जिल्हा लेवलला थोडीशी पोस्टिंग होते, ASOच्या मंत्रालयाला होते, हे तुमची पोलीस स्टेशननुसार होऊ शकते. SRचं सगळ्यात भारी, SRचं जिल्हा आणि तालुका म्हणजे तुमच्या बाजूच्या तालुक्यामध्ये सुद्धा तुमची पोस्टिंग होऊ शकते, म्हणून SR पद कामाच्या ठिकाणाच्या बाबतीत एक नंबरला मी इथं ठेवू शकतो मित्रांनो. एक याच्यासाठी म्हणजे कामासाठी एक नंबर आहे. बाकी PSI आणि STI हे तुमच्या याच्यानुसार आहे. ASO जर ज्याला पाहिजे असेल मुंबई त्याच्यासाठी हे एक नंबर असू शकतं, पण नॉर्मली हे चौथ्या क्रमांकावर येईल आपल्या प्रिफरन्स सिस्टीम मध्ये.
आता तुम्हाला ग्रुप बी हे तुमचं टार्गेटच नाहीये, फक्त तुम्ही का ग्रुप बी काढून ठेवली की तुम्हाला भविष्यासाठी, की पहिले एक आपण काहीतरी पोस्ट घेऊन घेऊ, नंतर पुढचं आपण IAS IPS officer बनवू. ज्या मुलांना पुढच्या भविष्याच्या परीक्षेचा अभ्यास करायचा असेल, म्हणजे UPSCचा करायचा असेल किंवा MPSC मध्ये पण DC DYSPचा अभ्यास करायचा असेल आणि त्यांना या पोस्ट पण ठेवायच्या आहेत प्लॅन बी म्हणून, म्हणजे जॉईन पण करायचे आहेत आणि या जॉईन करताना त्यांना अभ्यास करता येईल का याच्यानुसार या पदांची वर्गवारी. बघा, PSI झाले तर PSI ला अभ्यास करणं थोडंसं मुश्किलच होऊन जातं. पहिले तर ट्रेनिंगमध्ये गेले तर ट्रेनिंगला तिथं अभ्यासाचा काही संबंध नाही, त्यांची वेगळी ट्रेनिंग सुरू होऊन जाते पुन्हा, आणि सुरुवातीच्या दिवस काही वेगळी ड्युटी देऊन जातात दूर, म्हणून तो थोडंसं हे होऊन जातं. म्हणून PSI ला तुम्ही शक्यतो झाल्यानंतर तुमचा पुढचा MPSC UPSC साठीचा स्टडी जो आहे तर तो होऊ शकत नाही. SR ला पण शक्य होत नाही. SRच्या ट्रेनिंग नंतर लगेच ते कामाला लागून जातात. SR ला काम पण खूप असतं, म्हणून SR ला पण थोडं पॉसिबल नाही होत. आता म्हणायला गेलं ना तर लोक हिमालय पण चढून जातात, तो काही विशेष भाग नाही, म्हणजे घरी आल्यावर 4 तासांनी अभ्यास केला तर होऊन जातील. बट मी एक सामान्य माणसाची स्थिती सांगतोय, जे लोक करताना ते थोडेसे असामान्य असतात. मी आपल्या तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसासाठी सांगतोय फक्त. तर SRचं थोडं मुश्किल होऊन जातं. STI सगळ्यात बेस्ट पोस्ट आहे याच्यात, जे ज्याला पुढच्या भविष्याची तयारी करायची असेल की मला पुढचं अभ्यास करायचा असेल तर त्यांनी STI ला नक्की प्रेफरन्स द्यावा, कारण की सुरुवातीला जॉईनिंग पासून काम मिळेपर्यंत खूप वेळ चांगला भेटून जातो मित्रांनो, आणि तुम्ही तुमची पुढची भविष्याची तयारी जी आहे तर ते देखील करू शकतात. ASO ला मुंबईला येऊन लागतं आणि तिथं पण तुम्ही करू शकतात सुरुवातीचे काही, पण MPSC UPSC स्टडीसाठी सगळ्यात बेस्ट कोण असेल तर ते म्हणजे STI हे असणार आहे मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल की सर तुम्ही डायरेक्ट फायनल सांगून द्या आम्हाला कोणती पोस्ट कशी आहे आणि काय आहे आणि कोणती सिलेक्ट करायची आणि कोणती नाही. यांच्यापैकी काही मुलांचं कसं असतं मित्रांनो, पोलीस आणि वर्दी हे खूप क्रेज असतं, त्यांना इथं किती लाभ सांगितले ना STI ASO SR चे, त्यांना काही घेणं देणं नाही, कारण की त्यांना फक्त वर्दीची गरज असते. म्हणून जे वर्दी वेडे आहेत म्हणजे ध्येय वेडे आहेत, त्यांना फक्त वर्दी पाहिजे, अंगावर खाकी पाहिजे, तर ते PSI एक नंबरला त्यांनी ठेवलं पाहिजे. पण त्यांचं असं काही ठरलेलं नाही की PSI हे ते काय, त्यांनी एक नंबरला SR हे ठेवू शकतात. SR सगळ्यात बेस्ट पोस्ट मी म्हणू शकतो याच्यातली, जर PSI हे तुमचं स्वप्न नसेल तर बरं का. आता SR काय, याला काही अनेक अशी कारण आहेत की जे न सांगण्यासारखे आहेत, पण तरी देखील तुम्हाला माहितीच आहेत, म्हणून SR हे एक नंबरला तुम्ही ठेवू शकतात. 2 नंबरला आता ज्यांचं काही ठरलेलं नाही ते एकतर PSI घेऊ शकतात किंवा STI हे देखील घेऊ शकतात, ते त्यांच्या मर्जीवर आहे. आणि सगळ्यात शेवटी तर ते ASO हे ठेवू शकतात.
म्हणजे तुमचं जर टार्गेट असेल तर तुम्ही नक्कीच तुमचं टार्गेट हे SR ठेवलं पाहिजे. SR नुसारच जे आहे तर तो तुमचा अभ्यास ठेवला पाहिजे. SR चे पदं पण थोडे कमी असतात, मग त्याचा कट ऑफ वगैरे जास्त लागतो, म्हणून तुम्हाला थोडीही जास्त मेहनत करावी लागणार आहे. PSI ला इंटरव्ह्यू ग्राउंड या पण काही गोष्टी असतात, ज्यांचं ग्राउंड किंवा ज्यांची उंची बसत नसेल ना तर त्यांनी नक्कीच SR 1 नंबरला ठेवा, 2 नंबरला STI आणि बाकी ASO ठेवू शकतात, ते अशा पद्धतीने करू शकतात. पण या सगळ्यांमध्ये सांगायचं झालं तर सगळ्यात बेस्ट अशी जी पोस्ट आहे तर ती आहे SR sub register दुय्यम निबंधकाची. तर झालं मित्रांनो, हेच आपल्याला बघायचं होतं की PSI STI ASO group B non gazetted मधील सगळ्यात बेस्ट पोस्ट कोणती तर ती आपण बघितलेली. तुमची ड्रीम पोस्ट कोणती आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि काय कारण आहे त्या ड्रीम पोस्टचं तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.